नमस्कार मित्रांनो, आज आपण जीवनाच्या त्या मार्गावर चालणार आहोत जिथे शांती, शक्ती आणि उपाय आहेत. मित्रांनो, जीवन हे एक युद्धभूमी आहे. कधीकधी मन अस्वस्थ असते, कधीकधी आपल्याला भीती वाटते, कधीकधी समस्या आपल्यावर एकाच वेळी हल्ला करतात. पण लक्षात ठेवा, जो स्वतःला समजून घेतो त्याला जगात कोणीही हरवू शकत नाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगायला आलो आहे ज्या तुमचे जीवन बदलू शकतात. 1. स्वतःला जाणून घ्या. कल्पना करा, मातीत खोलवर गाडलेले एक लहान बीज. अंधार, दबाव, अनिश्चितता सगळं काही त्याच्या विरुद्ध आहे. तरीही तो हार मानण्यास नकार देतो. हळूहळू तो आपली शक्ती गोळा करतो आणि एके दिवशी तो पृथ्वीवरून फुटतो. सूर्यप्रकाश त्याचे स्वागत करतो आणि ते लहान बीज एका मोठ्या झाडात वाढते. त्याचप्रमाणे जेव्हा तुमच्यासमोर अडचणी येतात तेव्हा घाबरू नका. संकटे तुम्हाला तोडण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी येतात. स्वतःवर विश्वास ठेवा. आज तुम्हाला जे दुःख होत आहे ते उद्या शक्ती बनेल. 2. अपयश हा शेवट नाही, तर सुरुवात आहे. मित्रांनो, अपयश हा कोणाचाही अंत नसतो, तो फक्त यशाचा पहिला अध्याय असतो. कोणीतरी थॉमस एडिसनला विचारले, तुम्ही 1000 वेळा कसे अपयशी ठरलात? तो हसला आणि म्हणाला, मी 1000 वेळा अपयशी ठरलो नाही, मी बल्ब पेटू नये म्हणून 1000 मार्ग शिकलो. हे समजून घ्या, प्रत्येक अपयश हा एक धडा असतो. प्रत्येक अडखळण एक नवीन मार्ग दाखवते आणि प्रत्येक पडणे तुम्हाला उंच करण्यासाठी असते. थांबू नकोस, पडू नकोस, तुटू नकोस. 3. शांतता ही कमकुवतपणा नाही. जगाला असे वाटते की जो शांत आहे तो कमकुवत आहे, पण नाही. शांती ही फक्त महान लोकांची ओळख आहे. जे आतून मजबूत आहेत त्यांना ओरडण्याची गरज नाही. ज्यांचं मन स्थिर आहे त्यांची ऊर्जा जग बदलू शकते. शांत रहा, पराभूत होण्यासाठी नाही, तर तुमच्या मनाच्या शक्तीचा ताबा घेण्यासाठी. 4. सातत्य हा यशाचा मार्ग आहे. एका दिवसाच्या कठोर परिश्रमाने माणूस महान होत नाही. छोट्या सवयी, दररोज केलेले छोटे प्रयत्न हेच महानतेचा पाया रचतात. कोणतेही ध्येय गाठण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सातत्य. दररोज थोडे पुढे जा. आज एक पाऊल, उद्या एक पाऊल. यशाचा डोंगर बनवणारी ही छोटी पावले आहेत. 5. तुमचे विचार बदला, तुमचे नशीब बदलेल. ज्यांच्याकडे विचार बदलण्याची हिंमत असते त्यांचे नशीब नेहमीच बदलते. परिस्थिती तुम्हाला थांबवू शकते, लोक तुमची चेष्टा करू शकतात, पण तुमचे विचार तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाऊ शकतात जिथे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. लक्षात ठेवा, जग तुमची सध्याची परिस्थिती पाहते, पण देव तुमची क्षमता पाहतो.
6. तुम्हाला योग्य वेळी सर्व काही मिळेल. देव विलंब करू शकतो, पण कधीही अन्याय करत नाही. आज जे तुम्हाला रिकामे वाटते ते उद्या तुमची सर्वात मोठी ताकद बनू शकते. कधीकधी देव आपली कहाणी लिहित असतो, आपण अधीर होतो. वेळेवर विश्वास ठेवा, तुमची वेळ येईल आणि जेव्हा ती येईल तेव्हा जगाला त्याचा प्रतिध्वनी ऐकू येईल. 7. शेवटचा संदेश. मित्रांनो, आयुष्य कठीण आहे, पण तुम्ही त्यापेक्षाही बलवान आहात. प्रत्येक समस्येचं समाधान तुमच्या आतच आहे. तुमच्याकडे असलेली प्रत्येक कमकुवतपणा तुमची सर्वात मोठी ताकद बनू शकते आणि तुमचा प्रत्येक संघर्ष एके दिवशी तुमच्या विजयाची कहाणी बनू शकतो. तर थांबू नका, घाबरू नका, खचून जाऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि शांततेने पुढे जा. जय श्रीकृष्ण.